सर्वांना मानाचा जय भारत. आज 11 जुलै आम्ही नागपूर शहरानजीक कोराडी तीर्थक्षेत्र च्याच बाजूला असलेलं श्री क्षेत्र विठ्ठल रुक्मिणी महादेव हनुमान मंदिर संस्थान या ठिकाणी आहोत. तिथे मागील 8 दिवसापासून म्हणजे 4 जुलैपासनं भागवत सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्या भागवत सप्ताहाच्या अनुषंगानं आज जो पाल्याचा दिवस होता, तर या धार्मिक कार्याला सामाजिक कार्याची देखील जोड देता यावी आणि म्हणून यासोबतच या ठिकाणी निशुल्क आरोग्य शिबिर, त्याचबरोबर नेत्र तपासणी, त्याचबरोबर ऐच्छिक रक्तदान शिबिर अशा विविध या सामाजिक उपक्रमांचं आयोजन देखील केलेलं होतं. या उपक्रमाचं आयोजन करताना लोककल्याण युवा मंच कोराडी नागपूर यांचं या आयोजनाच्या सफलतेकरिता आम्हाला खूप मोठं योगदान लाभलेलं आहे. आतापर्यंत या शिबिरामध्ये 250पेक्षाही जास्त रुग्णांनी म्हणजे आरोग्य तपासणी केलेली आहे आणि नेत्र तपासणी करून घेतलेली आहे आणि अनेक तरुणांनी या ठिकाणी रक्तदानातून मानवतेचा आणि सामाजिक समतेचा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. खरं म्हणजे रिआन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रामटेकच्या माध्यमातून आजच्या या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आम्ही रामटेक या ठिकाणी रिआन हॉस्पिटलच्या माध्यमातून MJPJY योजना, आयुष्यमान भारत, महात्मा फुले आणि पंतप्रधान आरोग्य योजना, तद्वतच CM fund, त्याचप्रमाणे इमारत बांधकाम कामगार या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांना निशुल्क सेवेचा, आरोग्य सेवेचा लाभ देण्याचा प्रयत्न करतो. अधिकाधिक लोकांनी आमच्या हॉस्पिटलला यावं आणि सर्व शासकीय योजनांच्या माध्यमातून आपण या आरोग्य सेवेचा लाभ घ्यावा असं आपणास आवाहन करतो. विशेषत्वानं नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे माननीय महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी देखील आमच्या या शिबिराला भेट देऊन आमचा उत्साह वाढवलेला आहे. त्याबद्दल मी आम्ही भारतीय परिवाराच्या वतीनं सन्माननीय बावनकुळे साहेबांचं देखील मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. तद्वतच श्री क्षेत्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आणि लोककल्याण युवा मंच सोबतच या शिबिरामध्ये योगदान देणारे आमचे लेन्सहार्ट ऑप्टिकचे संचालक प्रशांतदादा उराडे, सोबतच लाईफलाईन रक्तपेढीचे BTO सन्माननीय डॉक्टर वाबळे सर आणि संपूर्ण आमच्या वैद्यकीय चमू यांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. या सर्वांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपला विराम देतो. धन्यवाद. जय भारत. नाही.
तो गुलदस्ता छोटा फुल बेटा, एक छोटा.